दरम्यान उद्याच्या या मतदानावरती पावसाचं सावट आहे. चौथ्या टप्प्याचं मतदान उद्या होणार आहे. मात्र राज्यात अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. कालपासूनच अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. नुसताच पाऊस नाहीये तर वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचाही फटका इथे बसतोय. उद्या दिवसभर वातावरण ढगाळ राहणार आहे असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर दुपारनंतर पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे असा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे दुपारपर्यंत मतदान करून घेण्याचा सल्लाही देण्यात येतोय. तर कुठे पावसाचा इशारा देण्यात आलाय ते आपण पाहतोय. 12 ते 14 मे दरम्यान कोल्हापुरात, सांगली, नांदेड, यवतमाळ, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. मध्यम अवकाळी पाऊस आणि गारपिटीचाही अंदाज वर्तवण्यात आलाय. पुढचे 4 दिवस हे मुंबई, ठाणे आणि कोकणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणीही 12 ते 14 मे या दरम्यान पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, एक प्रकारे हा इशारा देण्यात आलेला आहे हवामान विभागाकडनं आणि त्याची प्रचिती सुद्धा अनेक ठिकाणी आलेली आहे, येत्या काळात येणार असा अंदाज आहे.
नक्कीच आज जो आहे तर कालच प्रचाराचा चौथ्या टप्प्यातील मतदानाच्या प्रचाराचा जो आहे प्रचार संपलेला आहे आणि उद्या म्हणजेच 13 तारखेला मतदान होणार आहे. मात्र या 11 मतदारसंघावर पावसाचं सावट आहे. मी आता सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये उभा आहे आणि या ठिकाणी देखील आपण जर पाहिलं तर मतदान ही सर्व प्रक्रिया सुरू आणि हवामान विभागाच्या अंदाजानुसार या ज्या ज्या 11 मतदारसंघात त्या ठिकाणी पाऊस
नक्कीच नक्कीच मोहसिन, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.
वादळी.
तर ठिकठिकाणी अवकाळी पावसाचा फटका हा आतापर्यंत बसलेला आहेच आहे, पण उद्या मतदानावरती सुद्धा या पावसाचं सावट असणारच आहे, कारण जिथे जिथे मतदान आहे त्यातल्या बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज हा हवामान विभागानं वर्तवला आहे. आपण बघतोय मतदान होणार आहे उद्या आणि उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा असणार आहे आणि त्यातच प्रचंड पाऊस जो आहे, अवकाळी पाऊस जो आहे तो जबरदस्त झालेला आहे. सांगली, नांदेड, यवतमाळ, गडचिरोलीमध्ये सुद्धा आता पावसाची शक्यता आहे. मध्यम आणि अवकाळी पाऊस तसंच गारपिटीचा अंदाज हा वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे पुढचे 4 दिवस मुंबई, ठाणे आणि कोकणात सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी सुद्धा 12 ते 14 मे दरम्यान पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जे 11 मतदारसंघ काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण मतदारांना घराबाहेर पडून मतदानाचा आपला हक्क बजावायचा आहे. मात्र पावसाचं सावट हे काही ठिकाणी आहे. दुपारनंतर पाऊस बरसण्याची शक्यता ही हवामान विभागानं वर्तवली आहे आणि त्यामुळेच शेतकऱ्यांनाही सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मात्र त्याबरोबरीनं सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा हा अंदाज देण्यात आलेला आहे.
दरम्यान पुण्यातल्या मतदान केंद्रावरच्या तयारीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रतीक्षा पारखी यांनी.
पुणे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात यावेळी तिरंगी लढत बघायला मिळणार आहे. एकीकडे महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर, महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, तर वंचित बहुजन आघाडीकडून यावेळी वसंत मोरे यांना उमेदवारी मिळालेली आहे. हे तिन्ही जे उमेदवार आहे हे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक राहिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना महानगरपालिकेचा एकूण अनुभव आहे. परंतु पुण्यामध्ये काय काय समस्या आहेत या देखील सर्व गोष्टींचं आकलन आहे. त्याच्यामुळे कुठले मुद्दे घेऊन ते या निवडणुकीत समोर आलेले आहेत हे तर महत्वाचं आहेच, परंतु पुण्याचे ज्वलंत प्रश्न देखील या तिघांना तितकेच महत्वाचे आहे. एकीकडे महायुतीचे मुरलीधर मोहोळ हे कचरा, पाणी, रेल्वे, रस्ते हे मुद्दे घेऊन निवडणूक लढवत आहेत, तर दुसरीकडे या सर्वांचा विकास होताना कुठेतरी भ्रष्टाचार झालाय म्हणून महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर हे ताशेरे वाजवत आमचं येणारं सरकार हे कसं काम करेल यावर भाष्य करत आहे. तर या दोघांच्या व्यतिरिक्त मला फक्त पुणे आणि पुण्याचा विकास हवा असं व्हिजन घेऊन वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे यांनी पुण्यामध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे या तिन्ही नगरसेवकांचा दांडगा अनुभव जो आहे तो या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये लागलेला दिसत आहे. त्याच्यामुळे यावेळी पुण्याचा हा बालेकिल्ला कोण राखणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पुण्याहून प्रतीक्षा पारखी, NDTV Marathi.